मुंबईतील झोपडपट्टीवासियांना मिठागराच्या जागेवर स्थलांतरित करणाऱ्या भाजपच्या योजनेचा जाहीर निषेध करण्यासाठी मेट्रो विभागाच्या वतीने जाहीर निषेध करण्यासाठी उपस्थित झालेले मी विभागाच्या वतीने सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष, शिवसैनिक, युवसैनिक यांचे तसेच या ठिकाणी उपस्थित नागरिकांचे मनपूर्वक आभार मानतो. भवानी जय शिवाजी, हर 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 हर. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमंत बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना.
हा एक असा पक्ष आहे आणि त्यांचे सर्व शिवसैनिक याचा जाहीर निषेध करतो आपण की ज्या ठिकाणी झोपडपट्टीवासियांचं घर आहे त्याच ठिकाणी त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, अन्यथा आम्ही जे जे त्यांचे प्रकल्प आहेत ते हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. या अशा प्रकारचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी.
च्या माध्यमातून मी स्वतः हजार झोपडपट्टीवासियांचं नेतृत्व करत आहे आणि हजार झोपडपट्टीवासियांचं नेतृत्व करत असताना ज्या ठिकाणी ज्या झोपड्या पंच्याण्णव पूर्वीच्या आहेत त्यांना त्यांचे अधिकार मिळायला हवेत, परंतु या लोधाने या ठिकाणी असं सांगितलं की पुनर्वसनच्या ठिकाणी असलेली जागा ही सरकार सरकारच्या याच्यामध्ये घ्यायची आणि आपण त्यांना पुनर्वसन करण्यासाठी.
जो अदानी आहे ह्याचे तेहतीस बंदर यांनी घेतलेली आहेत, एअरपोर्ट सगळे त्यांनी घेतलेले आहेत. आपल्या ज्या को-, ज्या कोणी नवरत्न मोठ्या मोठ्या कंपन्या बनवल्या सत्तर वर्षामध्ये, त्या सगळ्या विकण्याचं काम ज्या मोदींनी केलंय.
असतील तर त्याची फवारणी करण्याचं काम त्या मेंदूमध्ये जाऊन पेस्ट कंट्रोल केल्याशिवाय मी राहणार नाही, लक्षात ठेवा. जसं आपण मच्छर मारतो ना, कीटक मारतो, तसे यांच्या डोक्यातले वाईट विचार जे आहेत ते मारण्याचं काम आगामी काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे करतील असं या ठिकाणी ठामपणे सांगतो आणि माझ्या वक्तव्याला विराम देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय भीम.
पियुष गोयल यांनी काही दिवसापूर्वी असं वक्तव्य केलं की त्यांच्या डोक्यात एक कल्पना आहे की त्यांचा जो काय मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातील झोपडपट्टी धारकांना झोपडीतून इमारतीमध्ये काढणं हे केव्हाही चांगलं आहे, परंतु असं करताना ज्या मोकळ्या जमिनी आहेत मिठागराच्या त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी त्यांना इमारती बांधून देऊ आणि संपूर्ण मुंबईमध्ये असं काही चित्र निर्माण होईल की काय की झोपडपट्टी धारकाची अपेक्षा असते की ज्या ठिकाणी आम्ही राहतो अनेक वर्षापासून त्या ठिकाणीच आमची राहण्याची व्यवस्था व्हावी आणि अशा पद्धतीचे संकेत आहे. तर मला वाटतं कुणाच्या तरी डोक्यात ही कल्पना आली, सडके विचार आले आणि त्या सडक्या विचाराचा निषेध करण्यासाठी मी या ठिकाणी एकत्रित आलो. कारण दोन दिवसापासून संपूर्ण मुंबईतले झोपडपट्टी धारक अक्षरशः आक्रमक झालेले आहेत. केवळ निवडणुका आणि आचारसंहितेचं बंधन असल्यामुळे त्या ठिकाणी ते प्रकट होऊ शकत नाही. आज या ठिकाणी पोलिसांची परवानगी घेऊन या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. नाही नाही तुम्ही ज्या बघितलं असेल की मागील दहा वर्षापासून केंद्र शासन कुणासाठी काम करत आहे? अदानी असतील, अडाणी असतील किंवा अनेक जे त्यांचे जे मित्र आहेत, जे मोठे मोठे उद्योगपती आहेत, त्यांच्यासाठी अनेक वेळेला कायदे त्यांनी बदललेले आहेत, कायद्यामध्ये त्यांनी सुधारणा केलेल्या आहेत की ज्या सुधारणा करताना मूळ म्हणजे ज्या जो ढाचा आहे तो ढाचा बदलण्याचं त्यांनी काम केलं आहे. आणि हे अक्षरशः संविधान आपण म्हणतो की संविधान आहे, संविधान आहे, घटना आहे, घटना आहे, परंतु घटनेची तोडमोड त्यांनी केलेली आहे, ती पण बहुमताच्या आणि पार्श्व बहुमताच्या आधारीवर. केवळ पार्श्व बहुमत आहे या जोरावर त्यांनी अनेक ज्या घटनेची जी कलमं आहेत त्यांनी ती बदललेली आहेत. आणि मला वाटतं हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तर अपमान आहेच, परंतु सर्वात जास्त अपमान ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे त्या स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान आहे. आज देश पुन्हा एकदा पारतंत्र्यामध्ये गेलेलाच आहे, तर हुकुमशाही ही अधिकृतरित्या घोषित झालेली नाही आहे.
हे निषेध कुठे कुठे चालू, किती ठिकाणी?
हे संपूर्ण मुंबईमध्ये निषेध आहे. या ठिकाणी जर लोकशाही जर आचारसंहिता नसते तर तुम्हाला संपूर्ण मुंबईचे झोपडपट्टी धारक हे रस्त्यावर दिसले असते.
सर, पियुष गोयल गोयल सेना काय करणार?
नाही ना, आम्ही आता मगाशी सांगितलं की निवडणुकीच्या नंतर हेच आंदोलन आम्ही पियुष गोयल यांच्या घराच्या समोर करणार आहोत.
काल परवा चंद्रकांत हंडोरे साहेबांनी सर्व भीम सैनिकांना आवाहन केलं होतं की संविधान वाचवण्यासाठी एकत्र या, जर नाही आले तर
हीच भीती आता माझ्या भाषणातून व्यक्त केली की हा विषय केवळ शिवसेनापुरता मर्यादित नाही आहे, हा विषय केवळ उद्धव साहेबांपुरता मर्यादित नाही आहे, हा विषय संपूर्ण देशाचा आहे. फक्त लोकांना कळलं पाहिजे की आपला देश धोक्यामध्ये आहे, लोकांना माहिती पडलं पाहिजे की आपलं स्वातंत्र्य धोक्यात आहे. ज्या वेळेला लोकांना कळेल की आपण स्वातंत्र्य पारतंत्र्यामध्ये जाणार आहोत, आपलं स्वातंत्र्य हिरावून घेणार आहे, त्यावेळेला इथे नवीन क्रांती पुन्हा एकदा होणार आहे.
तमाम जे भीम
भीमसैनिक हे आमचे आमचे हे विचार बांधव आहेत आणि मी तर म्हणतो आमच्या रक्ताचे बांधव आहेत. भीम भीमसैनिकच नाहीत, या देशातला जो जो देशभक्त आहे, ज्याला ज्याला वाटतंय की देश संकटात आहे, तो आमचा बांधव आहे आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन हा लढा दिलाच पाहिजे.
जो आपण बघितला निषेधचा कार्यक्रम, त्याचं महत्त्वाचं कारण आहे की झोपडपट्टी पुनर्वसन कायद्यामध्येच मुळात अशी तरतूद आहे की त्या झोपडपट्टीचा विकास करणं म्हणजे त्या झोपडपट्टीला धारकाला ज्या ठिकाणी राहतो त्याच ठिकाणी त्याचं पुनर्वसन झालं पाहिजे, असं कायद्यामध्ये तरतूद असताना सुद्धा हे मंत्री महोदय अशा वल्गना करतात कायद्याची की आम्ही झोपडपट्टी धारकांना त्यांच्या झोपडीतून उचलून आम्ही मिठागरामध्ये त्याचं स्थलांतर करू.
कधी आला?
हे कदापि शिवसेना पक्षच नाही, परंतु झोपडपट्टीतला प्रत्येक नागरिक याचा निषेध करतील आणि शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे हे प्रत्येक झोपडीधारकाच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आणि त्यांचं हे स्वप्न कधी पूर्ण होऊ देणार नाही. कारण झोपडीधारक हे गरीब बिचारे आहेत, त्यांचं स्थलांतर आम्ही ज्या ठिकाणी झोपडीधारक राहतो त्याच ठिकाणी झालं पाहिजे असा ठाम आम्ही निषेध करतो आणि खास करून पियुष गोयल यांचा जाहीर निषेध करतो आम्ही या ठिकाणी. धन्यवाद. आता सर्वांना माहिती आहे की देश हा फक्त चालतो की दोघांच्या इशाऱ्यावर चालतो आणि ते दोघं हे हिटलर विचाराचे आहेत. त्यांना हे लोकशाही पाहिजे नाही, त्यांना हिटलरशाही पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं प्रत्येक पाऊल चाललेलं आहे. परंतु ही भारत भारतीय जनता पार्टी हे महाराष्ट्र कधी सहन करणार नाही, कारण देशाला दिशा देण्याचं काम महाराष्ट्राने केलेलं आहे आणि महाराष्ट्र त्यांचा प्रत्येक प्रयत्न हाणून पाडणार हे ठामपणे मी सांगतो. धन्यवाद.
सगळ्यात जास्त तर महिलांना प्रॉब्लेम आहेत. जास्तीत जास्त प्रॉब्लेम म्हटलं तर महिलांना आहेत. कारण तुम्हाला माहीत आहे, स्वतःचं घर सोडून जर दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहायचं म्हटलं तर ती मानसिकता त्यांची बदलण्यासाठी किंवा ते जरी विचार नुसते मनामध्ये आले तरी सुद्धा महिलांना किती त्रास होईल याचा त्यांनी अंदाज घेतलेला नाहीये. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक ठिकाणी त्यांची दादागिरी चाललेली आहे आणि संपूर्ण दादागिरी करून त्यांना देशातलं सगळं वातावरण आता तर त्यांनी बिघडवलेलंच आहे, परंतु नको नको ते कायदे करून पाहिजे तसे स्वतःला स्वतःच्या हितासाठी वापरणं आणि दुसऱ्या पक्षाचे किंवा दुसऱ्या लोकांचं अहित कसं करायचं हे त्या बीजेपीच्या लोकांना चांगलं माहिती आहे. आणि तेच आता ते मोठ्या मोठ्या अशा अदानी, अंबानी वगैरे किंवा जे नीरव मोदी वगैरे हे जे मल्ल्या वगैरे पळवून लावले, यांच्या साथीदाराने गोरगरिबांची जी पिळवणूक करण्याचं काम होणार आहे, तर यासाठी आम्ही महिलांनी त्यांचा निषेध करतो. अब की बार भाजप.
तडीपार, भाजप सरकार तडीपार. मिठागृहामध्ये काही स्थलांतर करण्याची गरज नाही आहे आणि मिठागृह ही मीठ पिकवण्याची जागा आहे, त्यांना पण त्या काहीतरी एक मर्यादा असते, ती जागा पण काहीतरी एक पोषक आहे मिठासाठी म्हणून ठेवलेली असते. आज मुंबईतली संपूर्ण जागा ही आत्ताचं जे गव्हर्नमेंट आहे भाजपाचं ते पूर्ण हडप करण्याच्या मागे लागलेलं आहे आणि योजना आणतायत आणि आपल्याकडे सगळी बेकारी आहे. आपल्या युवकांना नो
झोपडपट्टीत राहणारे सर्व लोक आहेत. मोठ्या संख्येने मुंबईमध्ये संपूर्ण देशामधनं लोक येतात, त्यांना मुंबईमध्ये सा मुंबईमध्ये झोपडपट्टीमध्ये सहारा मिळतो. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला मोदी सरकारने अशी घोषणा केलेली की प्रत्येकाला दोन हजार बावीस साली घर मिळेल. त्यासाठी आपल्याकडे झोपडपट्टीमध्ये जाऊन जाऊन भाजपाच्या लोकांनी फॉर्म भरले होते दोन हजार बावीसला घर मिळण्यासाठी, आज एकाही व्यक्तीला त्या योजनेमधनं एकही घर मिळालेलं नाही आहे. ही संपूर्ण जशी त्यांची दोन हजार चौदाला पंधरा लाखाच्या बँकेत येणार तशा प्रकारची जुटी गोष्ट आहे. आणि मुंबईमधील जे झोपडपट्टी धारक आहेत त्यांना हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी चाळीस लाख त्यावेळेला जे झोपडपट्टी होते पंच्याण्णवमध्ये त्यांच्यासाठी ही योजना आणलेली आणि ही योजना संपूर्ण सगळीकडे त्या भूमी तिकडे राहणाऱ्या लोकांना त्याच जागेवर देण्यासाठी ही योजना राबवलेली होती. आता हे या पियुष गोयलनी अगोदर देखील असंच वक्तव्य केलं होतं. आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी वक्तव्य केले आहे की झोपडपट्टीमधील राहणाऱ्या जागा त्यांच्या मित्रांना ज्या सोन्याचा भाव आलेला आहे त्या जागांना त्या जागा त्यांना देऊन झोपडपट्टीवासियांना मुंबईच्या बाहेर, गरीब लोकांना मुंबईच्या बाहेर टाकण्याचा जो भाजपाचा डाव आहे तोच त्यांच्या मुखातून आला. त्याचा आम्ही आज निषेध करण्यासाठी इथे जमलेलो. पियुष गोयल आणि त्यांच्या सर्व मंडळीचा आम्ही जाहीर निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.